बीड जिल्ह्यामध्ये यंदा अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. आता हातातोंडाशी आलेला कापूस पदरात पडावा यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा सुरू आहे. मात्र असं असलं तरी कापूस वेचणीला कामगारच मिळत नाहीत, तर दुसरीकडे रोजंदारीनं कामगार मिळत नसल्यानं घरातील छोटे मुलं देखील त्यांना शेतकऱ्यांना मदत करू लागले. बीडमध्ये सध्या कपाशीच्या वेचणीची लगबग सुरू आहे. याबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विष्णू बोरगे यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावर्षी कपाशीची लागवड केली होती. यावर्षी सुरुवातीला जो आहे तो अवकाळी पाऊस झाला आणि यामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. हाती लागलेला आहे तो कापूस मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिली वेचणी या ठिकाणी कपाशीची या ठिकाणी बीड जिल्ह्यातील काही भागातील शेतकऱ्यांच्या ज्या कपाशीला कापूस आलेला आहे त्याची वेचणी सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
एकर जमीन आहे आम्हाला, तर उतारायला बी कमी आहे. एकर दीड एकरी एक दीड एकर दीड क्विंटलचं उतार यायला आहे. काय हो यंदा जमीन प- कमी उतार द्यायली पावसाळ्या व- जास्त प- अतिवृष्टी असल्यामुळं काही रोजगारी नाही. दुसऱ्या कोणाच आमचं आता अं, काही रोजगारी कमी यायला आम्हाला बी. काय पंधरा रुपये किलो कापूस याचायला मागायला इथं.
विष्णू बोरगे, झी चोवीस तास, बीड.
वर्धा जिल्हा वर्धा जिल्ह्यात काही भागात ढगाळ वातावरण असल्यानं तुरीवर अळीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. त्यामुळे तुरीच्या पिकाला घेऊन शेतकरी चिंताग्रस्त झालाय. खरीप हंगामातील तोटा भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना तूर पिकाची लागवड केली, मात्र अळींचा प्रादुर्भाव झाल्यानं उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
सध्या तूर या पिकावर अळ्यांनी प्रादुर्भाव केलेला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण तूर पिकांवर सध्या अळ्यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे या परिसरातले संपूर्ण जे शेतकरी आहेत ते शेतकरी आता चिंतेत सापडलेले आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो तूर हे पीक जे आहे हे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेलं आहे. मात्र एकंदरीत हे बघा, हे एक दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी जे आहे अळीने प्रादुर्भाव केला आणि त्यामुळे तुरीच्या पिकांचं आणि पानांचं नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सध्या तूर जी आहे ही तूर सध्या फुलावर आलेली आहे आणि जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये या तूर पिकाला शेंगा लागणार. मात्र अशा परिस्थितीत हे बघा हे दृश्य, अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं तुरी या पिकाची वाढ खुंटलेली आहे आणि फुलांचा जो आहे तो फुल देखील आता सध्या धोक्यात आलेला आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत जे आहे ते शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल भाऊ, काय नेमकं नुकसान आहे?
काय तुरीमुळे फुलं खातात ते अळी.
आणि
कस म्हणजे किती दिवसापासून आहे, काही नुकसान होऊ शकते, उत्पन्नात घट होऊ शकते का?
नाही नाही, ते फुलं खाल्ल्यावर हे शेंगा नाही येणार ना नंतर त्याला. शेंगा नाही आलं तर नुकसान तर होणारच आहे.
किती दिवसापासून हे अळींचा प्रादुर्भाव आहे?
हे झाले असं आता आठ दहा दिवस झाले.
आठ ते दहा दिवस झालेले आहे, मात्र अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तूर या पिकावर आहे आणि त्यामुळं या संपूर्ण परिसरातले शेतकरी जे आहेत ते आता संकटात सापडलेले आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, zee 24 तास, उमरी मेघे, वर्धा.
तर नाणे टंचाईमुळे वाशिम जिल्ह्यातील शेलू बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या चार दिवसांपासून बंद आहे. पुढचे दोन दिवस बाजार समितीतील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद राहणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण होत असल्याचं दिसतंय. रब्बी हंगामाला प्रारंभ झालाय, मात्र अद्याप पीक कर्ज वितरण सुरू झालेलं नाही. यंदा पाचशे कोटीचं कर्ज वाटप करण्याचं लक्ष आहे, मात्र अजून कर्ज वाटप सुरू झालेलं नाही. प्रशासन विधानसभा निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यानं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.